Kolhapur महानगरपालिकेने दोन हजार एकोणीसमध्ये शहरातील एकतीस हजार दोनशे एक्केचाळीस पथदिवे बसवण्याचा ठेका केंद्र सरकारच्या ई ई एस एल कंपनीला दिला. या दिव्यांच्या बिलापोटी पुढील सात वर्षासाठी दरमहा एकतीस लाख चोपन्न हजार सातशे सत्तावन्न इतकी रक्कम महापालिकेने ई ई एस एल ला द्यावे लागतात. परंतु गेल्या सहा महिन्यापासून सुमारे एक कोटी एकोणनव्वद लाख रुपये थकीत आहेत. ही रक्कम थकीत असल्यानं कंपनीने दुरुस्ती व देखभाल करण्यास नकार दिला आहे. यामुळे शहरातील सुमारे दोन हजार दिवे बंद अवस्थेत आहेत. कंपनीने काम बंद केल्यामुळे नागरिकांना अनेक ठिकाणी अंधाराचा सामना करावा लागत आहे. ज्या ठिकाणी नवीन पोल बसवलेले आहेत त्या ठिकाणी देखील दिवे नाहीत. शहरातील दोन हजार दिवे बंद असल्याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या वतीनं कंदील मोर्चा काढून अनोखं आंदोलन करण्यात आलं. हे दिवे त्वरित बसवण्यात यावेत अशी मागणी आपने केली. यावेळी बोलताना प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई म्हणाले,
दोन हजार एकोणीसला kolhapur महानगरपालिकेनं kolhapurमध्ये चांगलं प्रकाशित व्हावं या उद्देशानं जवळपास एकतीस हजार बल्ब बसवावेत याच्यासाठी ई ई एस एल कंपनीला ठेका दिला होता. एकतीस हजार बल्ब बसवणे आणि त्याचा मेंटेनन्स करणे याच्यासाठी दर महिन्याला महानगरपालिका एकतीस लाख रुपये देणार असं ॲग्रीमेंट होतं. गेल्या काही दिवसापासून म्हणूया, सहा महिन्यापासून म्हणूया, kolhapurमधल्या पथपथ जर दिव्यांची अवस्था बघितली तर जवळपास दोन हजारच्या आसपास दिवे गायब झाल्याचं दिसून येत आहे. आज दोन हजार दिवे kolhapurमध्ये बंद अवस्थेत असल्यामुळं kolhapurातल्या महिला त्या रस्त्याने जाताना असुरक्षित वातावरण, असुरक्षितची भीती मनात निर्माण त्यांच्यामध्ये होते. त्याचबरोबर त्या परिसरात अंधाराचा फायदा घेऊन चोऱ्यांचं प्रमाण वाढण्याची भीती आहे, असुरक्षिततेची भीती सातत्यानं वाढते. हा सगळा प्रकार लक्षात घेऊन महानगरपालिकेनं त्वरित ॲक्शन घ्यावी आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये दोन हजार बल्ब या kolhapurमध्ये बसवावेत याच्यासाठी आम्ही कंदील मोर्चा आणि महानगरपालिकेच्या दारावर काढलेला आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, येणाऱ्या चार दिवसामध्ये तुमच्याकडनं अंमलबजावणी झाली नाही तर पुन्हा नागरिकांच्या आणि आम आदमी पार्टीच्या रोषाला तुम्हाला बळी पडावं लागेल, आंदोलनाला सामोरं जावं लागेल, एवढा इशारा या निमित्तानं देतो.
यानंतर शिष्टमंडळाची महापालिका अधिकाऱ्यांसोबत स्टँडिंग कमिटी हॉलमध्ये बैठक पार पडली. येत्या दहा मार्चपर्यंत सर्व दिवे दुरुस्त करून सुरू करू असं आश्वासन शहर अभियंता हर्षजित घाडगे यांनी दिले. दिवे सुरू केले नाहीत तर महापालिका चौकात पणत्या लावू असा इशारा देसाई यांनी यावेळी दिला. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सूरज सुर्वे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, आदम शेख, स्मिता चौगुले, इस्तेर कांबळे, उषा वडर, समीर लतीफ, मयूर भोसले, अमरसिंह दळवी, उमेश वडर, राकेश खांडके आदी उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.